हॅलो ऑल, सर्वांचं स्वागत आहे आपल्या DREAM MPSC या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण Combine पूर्व परीक्षा 2024साठी PYQ analysis पाहिलेला आहे आणि आपण थोडंसं महत्त्वाचे जे काही टॉपिक्स आहेत किंवा कुठले टॉपिक केले पाहिजे त्याबद्दल चर्चा करतोय. खरं तर व्हिडिओ खूप लेट झाला आहे हा, पण काही ऑप्शन नव्हता. काल बनवायचा होता व्हिडिओ, पण कालही काही शक्य झालं नाही. आज दिवसा पण टाकायचं होतं, पण ते राहिलं. सो आत्ता आपण पाहूया की polity साठी तुम्ही कशा प्रकारे तुमचा Combineची स्ट्रॅटेजी असायला पाहिजे. तर तत्पूर्वी जर का तुम्हाला आपल्या पेड ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही होऊ शकता, जिथे आपलं polity almost आपण कव्हर केलेलं आहे, पण तुम्हाला ते मिळेल टार्गेट्स कसे करायचे. तर तुम्ही त्या पेड ग्रुपमध्ये जॉईन होण्यासाठी वर स्क्रीनवर दिसत असलेल्या कुठल्याही क्रमांकावरती संपर्क करू शकता आणि 30 रुपये फक्त फी आहे पर मंथ आणि तुम्हाला तिथे एक ई बुक मिळणार आहे, त्याचसोबत काही नोट्स आणि डेलीचं टार्गेट तुम्हाला तिथे मिळणार आहे. ई बुकमध्ये तुम्हाला जुन्या सर्व आयोगाच्या प्रश्नपत्रिका Combineच्या 2011 ते 2023च्या फायनल आन्सर कीने टिक केलेल्या मिळणार आहेत. चला तर मग आता आपण येऊया आपल्या आजच्या ॲनालिसिस म्हणण्यापेक्षा टॉपिक कुठले करायचे किंवा कशा प्रकारे अभ्यास करायचा त्यावरती. तर पहा, Combine पूर्वपरीक्षा टार्गेट करत असताना जनरली विद्यार्थी प्रेफर करतात ते म्हणजे कोळंबे सरांचं पुस्तक. त्यानंतर आपल्याकडे काय असायला पाहिजे दुसरं, आयोगाचे सगळे पेपर्स, सगळे म्हणजे आपले काय म्हणता येईल आपल्याला त्याचे Combineचे, आणि त्याच्यानंतर आपल्याकडे हे ॲनालिसिस जे आपण केलं होतं ते असायला पाहिजे. त्याचसोबत एक माझ्याकडे पंचायत राजचं पुस्तक आहे लवटेचं. बरेच जण हे पुस्तक न सांगता दुसरे पुस्तकही सांगतात, पण आता माझ्याकडे हे आहे, तर तुम्ही पंचायत राजसाठी जे टॉपरच्या ह्याच्यातून एखादं पुस्तक घेऊ शकता. मी हे वापरते म्हणून हे दाखवते. तर आता पहा, आणि हे जी आपली डायरी आहे ना, याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवते की आम्ही कुठले कुठले टॉपिक घेतले विद्यार्थ्यांचे. तर यामध्ये सगळे महत्त्वाचे टॉपिक जे आहेत विद्यार्थ्यांचे जे आपण घेतले ते आहेत. Polityचे कुठले कुठले टॉपिक कव्हर केले, तर हे सगळे टॉपिक कशावरून घेतले होते, तर जे आपण हे ॲनालिसिस केलं होतं त्यातलेच हे टॉपिक विद्यार्थ्यांचे आपण डेलीच्या त्या पेड ग्रुपमध्ये मी तुम्हाला जे आत्ता सांगितलं त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांकडून घेतले आणि जवळपास सगळेच्या सगळे टॉपिक महत्त्वाचे आपण घेतले, ज्यामध्ये आयोगाने जुने प्रश्न विचारलेले आहेत 2023पर्यंत, तर ते आपण या डायरीमध्ये घेतलेले आहेत. बाकी विषयाचं सुद्धा टार्गेट घेतलेलं आहे. आता हे जे ॲनालिसिस आहे, एक आहे राज्यसेवेचं आणि एक आहे Combineचं. राज्यसेवा आणि Combine या दोघांच्या ॲनालिसिसमध्ये मुख्य फरक काय असतो, तर पहा, प्रश्नांची संख्या थोडीशी तुम्हाला कमी दिसेल. राज्यसेवेमध्ये 11 प्रश्न दिसतात, परंतु Combineमध्ये सुरुवातीला 10 प्रश्न होते, परंतु तुम्ही जर का 22चा पेपर पाहिला तर तिथे 10 प्रश्न आपल्याला दिसले, पण 23मध्ये जवळपास 15 प्रश्न Polityवरती आहेत आणि 24मध्ये कन्फर्म 15 प्रश्न Polityचे येणारच, कारण 23चा जो ट्रेंड आहे तो 24 मध्ये 25 25 येते माझ्या तोंडात, 24मध्ये तिथे कॅरी फॉरवर्ड होईल आणि आपल्याला तिथे 15 प्रश्न Polityचे दिसणार आहेत. आता 15 प्रश्न म्हणजे 15 मार्क आणि आउट ऑफ मार्क्स देणारा polity हा विषय आहे असं म्हटलं जातं आणि खरंही आहे ते. त्यामुळेच मग आपल्याला हा विषय स्किप नाही करायचा आणि म्हणूनच आपण ॲनालिसिसमध्ये सुद्धा किंवा ते टार्गेटमध्ये सुद्धा पहिल्यांदा polity घेतला होता. आता यामध्ये आणि यामध्ये फरक काय आहे आपण ॲनालिसिसच्या वेळेस पाहिलेला आहे. ओके, तर पहा मी तुम्हाला आता सांगते की कशा प्रकारे जायचं. हे मस्ट आहे, सगळ्यांकडे असावंच. आपण पंचायत राजचं पुस्तक थोडंसं बाजूला ठेवूया सध्या. सध्या आपण जाऊया आपल्या पॉलिटीकडे. तर पहा हे जे पुस्तक आहे, आता नवीनच विद्यार्थ्यांनी पुस्तक घ्यावं का, तर बरेचसे बदल झालेले आहेत आणि पॉलिटीतले बदल जे आहेत ते आपल्याला लक्षात जर का आले नाही तर आपले मार्क्स जाऊ शकतात. त्यामुळे हे जे पुस्तक आहे नवीन, यामध्ये बऱ्याचशा गोष्टी अपडेट झालेल्या आहेत. म्हणजे जसे PYQ दिसतात तसंच हे पुस्तक आहे. आणि जर तुम्ही चांगलं पुस्तक कुठलं असं विचारलं तर एम लक्ष्मीकांत शिवाय ऑप्शन नाही आहे. परंतु आता पॉलिटीचा अभ्यास सॉरी कंबाईनचा अभ्यास करतोय, याही पुस्तकाची जाडी काही कमी नाही आणि कंबाईनचं पुस्तक खूप मोठं वाटतं, परंतु कंबाईनच्या या पुस्तकामधून सुद्धा बरेचसे टॉपिक कव्हर होतात आणि आपल्याला कंबाईनसाठी खूप छान असं हे पुस्तक आहे. त्याचसोबत आणखी मी तुम्हाला रेकमेंड करेल, यूट्यूबवरती अमित खिल्लोर नावाचे सर आहेत. अमित खिल्लोर, स्पेलिंग मला खिल्लोरचं नाही ते अमित खिल्लोर सर आहे. स्टडी IQवरती त्यांचे व्हिडिओज आहेत. एम लक्ष्मीकांत पुस्तक पूर्ण त्यांनी पॉलिटीचं शिकवलेलं आहे आणि त्या पुस्तकाच्या त्या व्हिडिओ सिरीजचा सुद्धा भरपूर फायदा होतो. ते व्हिडिओज पाहून तुम्ही PYQ, त्या समजा तुम्ही एक टॉपिक करताय आणि त्या टॉपिकवरचे पहिल्यांदा PYQ सोडवा, ते लेक्चर बघा आणि ते परत PYQ सोडवा, तर त्याचा फायदा होतो. प्रॉब्लेम हा आहे की ते हिंदीमध्ये आहेत, मग ज्यांना हिंदीत प्रॉब्लेम जातो त्यांना ते काही युजफुल ठरणार नाही, परंतु चांगले व्हिडिओज आहेत. अमित खिल्लोर तुम्ही चेकआउट करू शकता रिव्हिजनसाठी वगैरे, पण भरपूर व्हिडिओ आहेत आणि जवळपास एक व्हिडिओ 1-1.5 तासाचा असे ते आहेत. त्यामुळे जर ते तुम्हाला सुटेबल होत असेल तर तुम्ही ते करा. त्यानंतर आता आपल्याला जायचं आहे आपल्या या पुस्तकाकडे किंवा या पुस्तकामध्ये आपल्याला काय सांगतात ते आपण पाहूया. तर पहा हे जे पुस्तक आहे, आता या पुस्तकामध्ये जवळपास 11 चॅप्टरपर्यंत आपल्याला सगळंच्या सगळं खूपच महत्त्वाचं आहे. ओके, 11व्या चॅप्टरपर्यंतचं सगळंच्या सगळंच खूपच महत्त्वाचं आहे. म्हणजे पहा सगळेच्या सगळे टॉपिक म्हणण्यापेक्षा आता मी तुम्हाला तसं तर सगळंच महत्त्वाचं आहे यातलं, कारण आपल्याला एक ओव्हरऑल आयडिया कॉन्स्टिट्यूशनची जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण ते सॉल्व्ह करू शकत नाही. पण त्यातल्या त्यात महत्त्वाचे पॉईंट कुठले असं जर का सांगायचं झालं किंवा कुठलं मी खूपच चांगलं करायला पाहिजे असं जर का सांगायचं झालं तर पहा आपल्याला एक ओव्हरऑल आराखडा माहिती पाहिजे, घटनेची पार्श्वभूमी आपल्याला माहिती पाहिजे, जी एम लक्ष्मीकांतमध्ये आहे याच्यामध्ये ते कायदे स्किप केलेले आहेत, त्याच्यामध्ये कायदे नाही आहेत. 73चा कायदा आहे, रेग्युलेटिंग ॲक्ट, त्याच्यानंतर 1919, ते सगळे कायदे, 35चा कायदा, कारण आपला घटनेतला अर्धा भाग म्हणू शकतो आपण 35च्या कायद्यावर आधारित आहे. सो ते याच्यामध्ये नाही आहे. सो ते आपल्याला आधी माहिती पाहिजे. मग त्यासाठी आपल्याला एम लक्ष्मीकांतकडे जावं लागेल किंवा हिस्ट्रीमधून ते कव्हर करावं लागेल, जिथे ते आपल्याला कायदे मिळतील. कारण 1935च्या कायद्यावर तुम्हाला माहिती आहे भरपूर प्रश्न आहेत आपल्या पेपर्समध्ये, सो तो कायदा तर आपल्याला करायचाच आहे. मग आता हे जे काही चॅप्टर आहेत, आता हे घटना निर्मितीचं चॅप्टर आहे, पूर्ण चॅप्टर महत्त्वाचा आहे. पहा तुम्ही जेव्हा PYQ आपण पाहिले तेव्हा तुमच्या लक्षात आलं असेल की तारखेवर प्रत्येक प्रश्न आहे, म्हणजे कधी झेंडा कधी संमत झाला किंवा राष्ट्रगीत राष्ट्रगान कधी संमत झालं, अशा भरपूर पॉईंटवरती प्रश्न आहे. त्यामुळे चॅप्टर खूपच महत्त्वाचा आहे. सो आपल्याला पहिला चॅप्टर, दुसरा, पहिला तर फारच इझी आहे, तो असा जस्ट वाचून होतो. सेकंड चॅप्टर इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर घटनेची वैशिष्ट्येसुद्धा आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहेत. सो ही सगळी घटनेची वैशिष्ट्ये आपल्याला करायची आहेत. एक जास्त काही मोठा नाही आहे, फास्ट फास्ट वाचून होतं ते, म्हणजे आता होतात, जे पहिल्यांदा वाचत असतील त्यांना ते कठीण जाईल, समजणार नाही. तर तुम्ही परत परत 2-3 वेळा वाचलं की ते तुम्हाला लक्षात येईल. आता आपलं polity ओव्हरऑल कंप्लीट झालं आणि तरीही विद्यार्थी म्हणतात की पुस्तक कुठलं घ्यायचं वगैरे वगैरे वगैरे. तर पहा, polity साठी हेच एक पुस्तक आहे ज्याच्यामधून तुम्ही जाऊ शकता. आणि एम लक्ष्मीकांत कसं आहे, मराठीतलं पुस्तक जे आहे ना ते नोट फॉर्मॅटमध्ये आहे, त्यामुळे ते थोडंसं समजायला हार्ड जाऊ शकतं आणि बल्की वाटतं, त्यामुळे मग विद्यार्थी तिकडे जात नाहीत. परंतु असं काही नाही आहे, तेही पुस्तक चांगलं आहे. मग आता यातला पहिला झाला, दुसरा चॅप्टर झाला, तिसराही चॅप्टर खूप म्हणजे सांगते नाही, सगळे चॅप्टर खूप महत्वाचे आहेत. आणि आधी हा चॅप्टर नव्हता या पुस्तकात, आता हा जो पाचवा चॅप्टर दिला आहे त्याच्यामध्ये कलमांची यादी दिलेली आहे सगळी. सो हा चॅप्टर जो आहे तो फास्ट रिव्हिजनसाठी खूपच महत्त्वाचा आहे. सो या पुस्तकाच्या या चॅप्टरची तुम्ही एक छोटीशी झेरॉक्स करून ते सोबत ठेवू शकता नेहमी रिवाइज करण्यासाठी. त्याच्यानंतर प्रास्ताविका इम्पॉर्टंटच आहे, खूप प्रश्न दिसतात आपल्याला. त्यानंतर संघराज्य आणि राज्यक्षेत्र, कलमांवरती प्रश्न, मग नागरिकत्वावरती प्रश्न, यातल्या बेसिक कॉन्सेप्ट कुठल्या येणार आहे म्हणजे काय, PIO म्हणजे काय, PIO card काय असतं, OCI काय आहे, तर ह्या गोष्टी महत्त्वाच्याच आहेत. मूलभूत हक्क ऑब्व्हियसली महत्त्वाचे आहेत, त्यामधले हे जे काही व्रीट आहेत 5 ते खूप महत्त्वाचे आहेत. त्यानंतर हे जे कलम आहेत ते सगळे महत्त्वाचे आहेत. त्याच्यानंतर हे मार्गदर्शक तत्व महत्त्वाचे आहेत. कर्तव्य जे आहेत ते आपण, हे तर मी तुम्हाला चॅप्टर सांगितलं होतं की डायरीत दाखवलं होतं की कशा प्रकारे पटकन होणारा चॅप्टर आहे आणि सिरियली ते विचारतात आणि प्रत्येक स्टेट बोर्डाच्या पुस्तकावर सुरुवातीला आपल्याला हे 10 कर्तव्य दिलेली आहेत. सो ते आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथपर्यंत सगळं इम्पॉर्टंट आहे, सगळं काही स्किप न करता वाचा. त्यानंतर आता इकडून जे चॅप्टर चालू होतात तर इकडचा आपल्याला बराचसा भाग जो आहे तो सिलेक्टेड करायचा आहे. सिलेक्टेड म्हणण्यापेक्षा आपले PYQ काय सांगतात त्याच्यावरून जायचं. आता पहा, जेव्हा आपण Combineचा अभ्यास करतो तेव्हा जास्तीत जास्त भर हा राज्याच्या स्ट्रक्चरवरती असतो आणि जेव्हा आपण राज्यसेवा देतो तेव्हा पूर्ण केंद्रीय स्ट्रक्चरवरती आपल्याला प्रश्न दिसतात. जसं की आपल्याला राष्ट्रपतीवरती प्रश्न कमी दिसतील, राज्यसेवेमध्ये जास्त दिसतील. Combineमध्ये राष्ट्रपतीपेक्षा आपल्याला राज्यपालावरती प्रश्न दिसतील, पंतप्रधानापेक्षा मुख्यमंत्र्यावरती प्रश्न दिसतील Combineमध्ये. सो हा फरक तिथे बेसिकली होतो, पण इतकं काही फरक नाही आहे बरं, जवळपास थोडासाच फरक आहे. त्याच्यामुळे आपल्याला करायचं तर सगळंच आहे आणि खूप इंटरेस्टिंग असा विषय आहे बरं polity. ज्यांना जमला ना त्यांना खूपच चांगला हे काय म्हणता येईल, बेनिफिट देऊ शकतो. तर पहा, आपल्याला प्रश्नावरून लक्षात येईल की आपल्याला काय काय करायचं आहे. मग राष्ट्रपती करायचा आहे. राष्ट्रपतीमध्ये आपल्याला भर कशावरती द्यायचा आहे, कोणत्या कलमाने राष्ट्रपतीची पद आहे, त्याच्यानंतर त्याची निवडणूक कशी होते, निवडणुकीच्या ते निर्वाचन जे काही गट असतात त्याच्यामध्ये कोण कोण असतं ते खूप महत्त्वाचं आहे. आणि जे महाभियोगाची पद्धत वगैरे आहे ते इतकं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर राष्ट्रपतीचे अधिकार कुठले आहेत, तेव्हा राष्ट्रपती जेव्हा तुम्ही करता तेव्हा लगेच तुम्हाला इकडे राज्यपाल करायचा आहे. दोन्हीही सोबत तुम्ही जेव्हा टॉपिक कराल तेव्हा त्याच्यातलं कंपॅरिझन, त्यातला फरक तुमच्या लक्षात येईल. मी आपल्या टार्गेटच्या ग्रुपला विद्यार्थ्यांना सुद्धा त्याचा चार्ट बनवायला सांगितला होता, एक दोन जणांनी पाठवले सुद्धा. सो खूप महत्त्वाचा असा चॅप्टर आहे. त्यानंतर मग तसंच उपराष्ट्रपतीचं सुद्धा तेच आपल्याला करायचं आहे. पंतप्रधानच्या बाबतीतही तेच, पंतप्रधानाच्या सोबतच तुम्हाला इकडे मुख्यमंत्री करायचं आहे. सो सोबत ते तुम्हाला करायचे आहेत. त्यानंतर महान्यायवादी केला की लगेच आपल्याला तिथे महान्यायवाद्यासोबत महाधिवक्ता करायचा आहे. सोबतच दोन्ही टॉपिक करायचे आहेत. कलम करायचे आहे, कुठले कुठले अधिकार त्यांच्याकडे आहेत ते करायचे आहे आणि त्यांचं कार्य नेमकं काय आहे, म्हणजे महान्यायवादी जे आहे तो काय आहे, भारत सरकारचा तो काय म्हणून काम करतो, असे liner question, one liner question येतात भरपूर. वन लायनर म्हणण्यापेक्षा ऑप्शन असे येतात 4-5 आणि त्यातलं मग आपल्याला रॉंग कोणतं करेक्ट कोणतं ते ओळखावं लागतं. सो त्यासाठी आपल्याला हे डिटेलमध्ये जर का आपलं वाचलं असलं तरच ते युजफुल ठरतं. सो आपल्याला ते तिथे करायचं आहे. सो महान्यायवादी झालं. मग आता हा केंद्रीय मंत्रिमंडळ हा टॉपिक सोडायचा आहे का, तर सोडायचा नाहीये, आपल्याला थोडंफार त्याचं वाचणं आवश्यकच आहे, पण खूप जास्त भर तिथे नका देऊ, इतकं तुम्ही करा. त्यानंतर महान्यायवादी महाधिवक्ता करा. त्यानंतर आपल्याला न्याय व्यवस्था हा टॉपिक आहे. आता संसद हा टॉपिक जो आहे खूप वास्ट असा टॉपिक आहे, महत्त्वाचा तितकाच आहे पण वास्ट खूप आहे. त्यामुळे हा टॉपिक करण्याच्या आधी तुम्ही बाकीचे टॉपिक करा. हा टॉपिक तुम्ही थोडासा वाचलं तर चालेल म्हणा, मागे ठेवू शकतच नाही आपण तसं तर, पण यामध्येही मग आपल्याला कशावरती भर द्यायचा आहे, तर संसदमध्ये पहा इथं प्रश्न दिसतो आपल्याला 17मध्ये संसदेवरती. त्याच्यानंतर प्रत्येकच इयरला एक एक प्रश्न तर आहेच, एक दोन एक दोन प्रश्न तर आहेच, तर तुम्हाला ते करणं अपेक्षितच आहे. सो संसद हा टॉपिक जो आहे तो राज्यसेवेच्या दृष्टीने जास्त महत्त्वाचा आहे कंबाईनपेक्षा, त्यामुळे इकडे हे करण्यापेक्षा आपण थोडंसं बाकीचे चॅप्टर याच्यामधले जसं की न्यायव्यवस्था आहे, मग सर्वोच्च न्यायालय आणि राज्यातले न्यायव्यवस्था ते करायचं, नियंत्रक महालेखा परीक्षक हे करायचं. त्याच्यानंतर आपण राज्यपाल महाधिवक्ताच्या बाबतीत तर बोललोच आहे, तर राज्य मंत्रिमंडळाबद्दल करायचं. संसदेपेक्षा जास्त मग भर कुठे असेल, राज्य मंत्रिमंडळावरती असेल कंबाईनमध्ये. सोडता काहीच येत नाही या पुस्तकातलं, पण तुम्हाला करताना मग PYQ आपल्याला सांगतील की कशावरती. म्हणजे तुम्ही आता समजा तुमच्याकडे 21,000 जर का पुस्तक असेल तर त्यातलं मग तुम्ही चॅप्टर वाईज जाऊ शकता की आधी PYQ करायचे, then chapter वाचायचा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की कुठल्या गोष्टीवरती भर देऊ मी. PYQ फक्त याच्यासाठी नाही करायचे की मला फक्त किती बरोबर येत आहेत माझे ते चेक करण्यासाठी नाही, मी मला काय वाचायचं आहे किंवा मला काय जमत नाहीये ते तुम्हाला करणं अपेक्षित आहे. त्यानंतर पुंछी आयोग आहे, पुंछी आयोगावरती प्रश्न दिसतो, केंद्र राज्य संबंधाबद्दलचा हा आयोग आहे, तर याच्याबद्दल या पुस्तकामध्ये माहिती तुम्हाला मिळेल की नाही माहिती नाही, पण आपलं जे काही लक्ष्मीकांत सरांचं पुस्तक आहे त्याच्यामध्ये आहे, त्यापेक्षाही बेस्ट आहे तुम्ही गुगल करा. गुगलवरती खूप छान प्रकारे टेक्स्टबुक जे तुम्हाला मी मागे सांगितलं होतं की कशी इन्फॉर्मेशन सर्च करायची कुठल्याही PYQबद्दल, तर ते तुम्ही जर सर्च केलं तर पुंछी आयोगाबद्दल तुम्हाला डिटेल माहिती मिळते. खूप मस्त दिलेलं आहे टेक्स्टबुकवरती, गुगलवरती तुम्ही ते सर्च करू शकता. मग त्याची एक छोटीशी आपली नोट्स बनवून ठेवायची. सो हा असतो smart study. Smart study doesn't mean की तुम्ही एका तासात 10 पानं करतो, एका तासात 20 पानं मी करतो, असा स्मार्ट स्टडी नसतो. स्मार्ट स्टडी याला म्हणतात की जो टॉपिक आपल्याला कुठेतरी मिळत नाही आहे त्याची मग माझ्याकडे नोट्स असली पाहिजे, जी मी मल्टिपल टाइम रिव्हाइज केली पाहिजे. सो अशा प्रकारे आपल्याला जायचं आहे. मग आता तुम्हाला काही मी असं नाही सांगू शकत की हा चॅप्टर सोडून द्या, याच्यावर येतच नाही काही, हे करा, याच्यावर काहीच नाही येत, हा करा. हे सांगण्यासाठी हा व्हिडिओ नाही आहे. तुम्हाला ॲनालिसिस सांगेल, ॲनालिसिसमधले टॉपिक जे जे झाले त्याच्यावरती असं टिक करत जायचं आणि जे टॉपिक आपले राहिले ते टॉपिक तुम्हाला जर का याच्यामध्ये मिळत नसेल तर यूट्यूब व्हिडिओचा फायदा घेऊ शकता तुम्ही, जे तुम्हाला मी स्टडी सिरीज सांगितली त्याच्यावरती, किंवा तुम्ही गुगल करू शकता, हे ऑप्शन असतात. त्यानंतर आता बरेचसे टॉपिक तुम्हाला पहा याच्यामध्ये असे दिसतील. पहा, सरकारी आयोग आहे, सरपंचाची निवड आहे, ग्रामपंचायत आहे, हे सगळं तुम्हाला इकडे मिळेल. सरपंचाची जी काही निवड आता जनतेतून केली जाते ती कशी होते, तर हे सगळं या पुस्तकातून तुम्हाला करावं लागेल. हे जे काही पुस्तक आहे ना आपलं, खूप महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. 73 आणि 74वी घटना दुरुस्ती तर करायचीच आहे आणि त्याचसोबत आपल्याला कशा प्रकारे सरपंचाची निवड होते किंवा त्याच्याबद्दल जे काही असेल ग्रामसभा वगैरे, हे जे काही गोष्टी आहेत त्याच्यावरती प्रश्न दिसतात. सो ते करायचे आहेत. पहा तुम्हाला दिसेल ग्रामसभावरती प्रश्न दिसतोच दिसतो. त्यानंतर राज्यपालावरती प्रश्न आहे, महाधिवक्ता, उच्च न्यायालय, म्हणजे राज्याच्या निवड काय अनुषंगाने प्रश्न तुम्हाला आपल्या Combineच्या याच्यामध्ये दिसतील. सो तुम्हाला ते सगळं करायचं आहे. त्यानंतर आता कलम जे आहेत, मग कलम कुठली कुठली करायची, तर पहा ज्या ज्या कलमांवरती उल्लेख आपला PYQ मध्ये आला, जरी ते ऑप्शनमध्ये असेल, ते उत्तर नसेल, परंतु ऑप्शनमध्ये दिलेले 4 जे कलम असतात ते सगळे करायचे. मी तुम्हाला अनालिसिसच्या वेळेस सुद्धा असे लिहून दिलेले आहेत, तर ते सगळे तुम्हाला करायचे आहेत. घटना दुरुस्त्या करायच्या आहेत आपल्याला सगळ्याच म्हणण्यापेक्षा 61वी करायची आहे, 44वी, 41वी, 72वी, सॉरी 42वी, 73वी घटना दुरुस्ती, 74वी घटना दुरुस्ती, हे करणं आपल्यासाठी मस्ट आहे, मस्ट करावंच लागणार आहे आपल्याला. सूची आहेत, सूचीवरती प्रश्न विचारलेले दिसतात, कुठल्या गोष्टी राज्याकडे आहेत, कुठल्या केंद्राकडे आहेत किंवा कुठल्या दोघांकडे आहेत समवर्तीमध्ये, ते तुम्हाला करणं अपेक्षित आहे. सो यासाठी तुम्हाला या पुस्तकाचा आधार घ्या. तुम्ही आता समजत नाही असं म्हणण्यापेक्षा किंवा मला हा सब टॉपिक, बऱ्याच विद्यार्थ्यांचा असा प्रश्न असतो नवीन विद्यार्थ्यांचा, जे आपण अनालिसिसही दिलं त्याच्यावरही ही गोष्ट माझ्याही लक्षात आली नव्हती की आपण हे सांगतोय कारण आपल्याला माहिती आहे हे कुठल्या टॉपिकमध्ये मिळू शकतं. परंतु काही विद्यार्थी असे असतात जे नवीनच अभ्यास करायला येत असतात. तर काही विद्यार्थी असेही आहेत जे पहिल्यांदाच MPSCचा काय म्हणता येईल अटेम्प्ट देत आहेत, जे ग्रॅज्युएशनलाच आहेत. मग अशा विद्यार्थी आणि असा एक विद्यार्थी आमच्या ग्रुपमध्येही आहे ज्याचं म्हणणं होतं की 3-4 तासात माझं इतकं वाचूनच होत नाही. माझ्या 3-4 पेज वाचायला 1 तास लागतो. तुम्हीच सांगा, आपण कोणत्या परीक्षेची तयारी करत आहोत? शेवटी आपल्याला किती कितपत समजतंय आणि आपल्याला मग कितपत अभ्यास वाढवावा लागेल हे तिथे टॅली करता येणं खूप आवश्यक आहे. सो तुम्हाला जर का काहीच समजत नसेल या चॅप्टरमधलं किंवा या गोष्टींमधलं, तर असा अट्टाहास करूच नका की माझी याच वर्षी पोस्ट निघाली पाहिजे. तुम्ही सरळ एखादा क्लास जॉईन करा जिथे तुम्हाला सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये शिकवल्या जातील. डायरेक्टली उडी मारण्यासारखे हे विषय नाही आहेत. आपल्याला त्याच्यातला कोर गोष्टी जर काहीच कळत नसतील तर आपल्याला एखाद्या क्लासची गरज आहे हे तुम्ही तिथे जाणून घ्या. कारण प्रत्येकच गोष्ट तुम्हाला डायरेक्टली करता येणार नाही किंवा वाचून समजणार नाही. काहीच समजत नसेल तर एखादा क्लास लावावा लागेल किंवा मग यूट्यूबवरती भरपूर सिरीज आहेत बरं, असं काही नाही आहे की क्लासेस लावावं लागेल, यूट्यूबवर सुद्धा आहेत. मग तुम्ही जर ते पाहिलं तर तुम्हाला जमेल, पण मग तुमचं या वर्षीच्या टार्गेटवरती तिथे फरक पडेल. कारण एकच विषय जर तुम्हाला इतका टाइम द्यावा लागत असेल तर मग बाकी विषयाचं काय? आपल्याला भरपूर विषय आहेत, भरपूर विषय आपल्याला तिथे कव्हर करायचे आहेत. सो तुम्हाला ते करावं लागेल. सो मग करायचं काय आहे आपल्याला? 11 पर्यंतचे चॅप्टर तर सगळेच करायचे आहेत. त्यानंतरचे चॅप्टर्स करताना मात्र PYQचा आधार घ्यायचा आहे. PYQ सांगेल तीच पूर्व दिशा. त्यानंतर या पुस्तकातले सुद्धा मल्टिपल चॅप्टर करणं आवश्यक आहे. मल्टिपल चॅप्टर म्हणण्यापेक्षा बरेचसे चॅप्टर मल्टिपल टाइम. त्यानंतर ह्या ज्या समित्या आहेत, बलवंतराय मेहता झाली, ही VK, हे सगळ्या समित्या, LM Singhvi, VKRV राव, तर ह्या सगळ्या काही पंचायत राजशी संबंधित समित्या ज्या आहेत त्या सगळ्या तुम्हाला करायच्या आहेत. साल माहिती पाहिजे, काय त्यांनी शिफारशी केल्या त्या माहिती पाहिजे. सो आपल्याला ते यामधून करायचं आहे, तरच आणि तरच आपला काहीतरी उद्धार होऊ शकतो. आणि राहिला प्रश्न PYQचा, तर PYQ शिवाय पर्याय नाही, कुठल्याच विषयात नाही. PYQ सोडून जाऊ नका. हे बोर होतं, हे जीवावर येतं, हे काही इंटरेस्टिंग नाही आहे, हे बोरिंग काम आहे, पण तेच महत्त्वाचं आहे आणि ते करावं लागणार आहे. So I request you all की तुम्ही जर करत नसाल तर तुम्हाला करावंच लागेल. PYQ plus आपले पुस्तकं प्लस काही टेस्ट सिरीज ते नंतर करता येतील. सो सुरुवातीला तर आपले आयोगाचे पेपर, that's it, बाकी कुठेही फरकटू नका. ओके, सो I hope तुम्हाला लक्षात आलं असेल आता काय सांगायचं आहे. तर आता हे तर चॅप्टर आपलं जवळपास खतमच झालेलं आहे. जम्मू काश्मीर तर काही कामच नाहीये. ओव्हरऑल एक तुम्हाला polity ची आयडिया येईल, कशा प्रकारे polity आहे. त्यानंतर तुम्हाला इकडचे चॅप्टर काही इतके महत्त्वाचे नाही आहेत, यातलं मग जास्त महत्त्वाचं कुठलं आहे हे आहेत, कुठल्या भाषा आहेत, त्याचे कलम काय आहेत, निवडणूक आयोग आहे, राजकीय पक्षाबद्दल प्रश्न येणार यावर्षी, तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर आणीबाणीच्या तरतुदी काय आहेत याच्यावरती सुद्धा प्रिया जैन म्हणून एक यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरती खूप मस्त इमर्जन्सीवरती एक व्हिडिओ आहे, तो तुम्ही बघू शकता, जो आपल्या ग्रुपमध्ये मी शेअर पण केला होता आपल्या विद्यार्थ्यांसोबत. सो तुम्ही असे काही गोष्टी करा, अशा ज्या गोष्टी लक्षात राहण्यासाठी एखादा व्हिडिओ जर मिळत असेल तर तो बघा. मोबाईलचा पूर्ण काही वेस्टच यूज होतो असं काही नाही आहे, त्यातून बऱ्याचशा गोष्टी क्लिअर सुद्धा होतात. सो तुम्हाला ते करावं लागणार आहे. सो I hope तुम्हाला लक्षात आलं असेल. आता हे असे काही चॅप्टर आहेत ते आपण कमी करू शकतो.
याच्यावरती वाचायचं आपल्याला, अनुसूचित क्षेत्रे आणि आदिवासी क्षेत्रे. आता पहा, आरक्षणाचा मुद्दा बराचसा गाजत आहे सध्याच्या स्थितीत. त्याच्याशी रिलेटेड जर काही गोष्टी polity त असतील तर त्या आपल्याला करणं तिथे मस्ट आहे, त्याच्यावर प्रश्न येणारच. ओके. त्याचसोबत राजकीय पक्षाच्या बाबतीतही प्रश्न येणार, निवडणुकांच्या बाबतीत बरेचसे वादंग आहेत, त्याच्यावरशी रिलेटेड प्रश्न येणार. सो ते करावं लागणार आहे. कलम माहिती पाहिजे, कुठल्याही गोष्टीची कलम आपल्याला माहिती पाहिजे की कुठल्या कलमानुसार हे होत आहे. त्यानंतर मग त्याच्याशी रिलेटेड काही महत्त्वाच्या गोष्टी असतील, जसं आपण आता याच्याबद्दल पाहिलं की काय राष्ट्रपतीच्या बद्दल की कोण कोण असतं त्यांच्या निवडणुकीमध्ये, सगळेच जण असतात का, जनतेतून होतो की इनडायरेक्टली होतो की डायरेक्टली होतो, मग ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे. सो अशा प्रकारे जा, चांगल्या प्रकारे प्रिपेअर होतो, आउट ऑफ मार्क्स देतो. जरी एखादा विद्यार्थी आता काही काही विद्यार्थी आत्ता जॉईन झाले आहेत आपल्या ग्रुपमध्ये, मग त्यांचं polity सगळं राहिलेलं आहे किंवा राहिलेलं आहे म्हणजे काय तुम्ही वाचलंच नाही का कधी? वाचलेलं असेल ना, फक्त आपल्यानुसार तुम्ही चालत नाही आहात. आणि तसंही तुम्हाला जर का तुमचा हे विषय चांगला असेल तर तुम्हाला याच्यामध्ये 15 जर प्रश्न आले तर 13-14 प्रश्नाचे मार्क जे आहेत ते कन्फर्म मिळतात. सो चांगल्या प्रकारे करा, सरपंच आयोग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या प्रकारे करा आणि PYQ analysis बघून घ्या, बघितलं नसेल तर त्याच्यावरून बऱ्याचशा आयडिया तुमच्या क्लिअर होतील. सो 15 मार्कांसाठी अभ्यास करायचा आहे. आतापर्यंत 10-10 प्रश्न होते, पण 23 मध्ये 15 प्रश्न आहेत आणि आपल्या 24च्या एक्झाममध्ये सुद्धा 15च प्रश्न असणार आहेत. सो बी प्रिपेअर आणि बेस्ट लक सर्वांना. काही प्रश्न असतील तर कमेंट करू शकता. Thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. राज्यसेवेचं सुद्धा असंच आहे, फक्त अनालिसिस पाहून तुम्हाला मग तिकडे आपलं लक्ष्मीकांत हे पुस्तक करावं लागेल, या पुस्तकाने जमणार नाही. Okay, so thank you so much. प्रीपर्यंत जमून जाईल कदाचित, पण मेन्ससाठी तुम्हाला तेच लागेल. So thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.